आणि ना दोन वर्ष आंघोळ केली नव्हती, आंघोळ ह्या पुन्हा.
बरं.
हा, आंघोळ केली नव्हती.
पण मग तुम मग कधी बरं वाटलं तुम्हाला?
एवढं देव शिकलं, एवढं डॉक्टर नाही, डॉक्टर म्हणत ही येडी आहे, येडी ही बाई तर दवाखान्यात तुम्ही आणूच नका. ही येडी आहे ना, येडी ही पुन्हा येडावलं ही बाई.
तुमचं नाव काय?
हा, दगडे.
नाही नाही, पूर्ण नाव सांगा ना.
चिंदाबाई नामदेव दगडे.
बरं, तुझं नाव?
संगीता नामदेव दगडे.
पण मग फरक झाला का तुम्हाला?
राहायला कुठं आता?
बरं वाटलं?
हा, फरक झाला.
म्हणजे फरक काय कसं?
टेकला होता, सजूर गेलो होते मी.
हां का?
हा
हा, सुजी होती, पण गुण झालती.
पण
हा.
सजूर गेलो होते.
हा
आणि मग हे इथं हे केल्यापासून बरं वाटायला लागलं.
हा.
मग तुम्ही नेमकं काय केलं का जेणेकरून बरं वाटलं तुम्हाला?
काय काय औषधी घेतल्या?
हिची फक्त असं आम्ही जायचो, प्रार्थना यायचो, करायचो, यायचो.
आणि नाही नाही काय काय औषधं घेतले बुवा त्याची?
औषध नाही, काय
मग मग नेमकं काय केलं नेमकं?
औषध काय नाही, काय नाही, काहीच नाही.
मला पायाचा होता.
मग बरं कसं काय झालं बुवा नेमकं काय?
बरं नुसतं इथं देवापासून आम्हाला देवाने बरं का, देवाने कसं काय तर देवाचा देवा माहिती.
देवापासून बरा झाला आम्ही.
मग
पण आम्ही त्यांचं आम्ही जुना गेलो आणि ही पोर तिथं नवरा आली ना, तर मला भोसलाय तिथं
हा, देवाला बरा केला,
बरं, कोणत्या देवाने बरं केलं?
यश न बरं केला,
येशूला बरा केला.
येशूनं बरं केलं.
हिला यश न बरं केला. आणि मी गेल्या वर्षी आज मी पण आता
हां हां.
आमचा आमचा काय हा करून घेत आम्ही हा येता पुरीला नाही करू.
नाही नाही, आ- आहे तो आपलीच आहेत सगळे लोक.
येऊ दे ना.
पवित्र पवित्र है। तू सच्चा है प्रभु, तू झूठा नहीं, तू पवित्र पवित्र है। तू करुणा निधान है प्रभु, तू अत्यंत महान है प्रभु, तू करुणा निधान है प्रभु, तू अत्यंत महान है प्रभु, तू सच्चा है प्रभु.
ज- इत- हा आमचा मुद्दा असा आहे, ग्रामपंचायतीमध्ये पेसा ग्रामपंचायतीमध्ये
काय फायदा ते नंतर सांगेन मी आता.
पेसामध्ये परवानगीची गरज असते,
कोणत्याही अं, म्हणजे कार्यक्रम राबवताना, कारण आदिवासींची जी परंपरा ही जतन ही झालीच पाहिजे शंभर टक्के, आणि इतर गोष्टी ह्या झाल्या नाही पाहिजेत, कारण त्या घ्यायच्या असेल तर त्यासाठी परवानगी घ्यायला लागते. मग तुम्ही आजपर्यंत भजन करत आले किंवा काही तुमच्या इश्यूचा तुम्ही प्रचार केला, बरोबर, त्याची माहिती देतात, तुम्ही लोकांना सांगतात का हा आजार केला तर मग डॉक्टर कशासाठी आहेत बुवा?
परवानगी घ्यावं लागते. किती दिवस झाले चालू आहे सगळं?
तर देव सगळं बरं करतोय तर डॉक्टर कशासाठी आहेत? हा मुद्दा एक माझा आहे. तुम्ही अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न म्हणजे केलेला आहे तुमच्या देवाचं नाव सांगून.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रसार हा आमची कोणत्याही ग्रामपंचायतीची परवानगी न घेता केलेला आहे.
नाही नाही, आता इथं काय झालं, आम्ही बाबांशी चर्चा केली तर बाबा काय म्हणले, इथं बाबा धर्म परिवर्तन नाही करते, पण धर्म परिवर्तन नाही करते, पण मग हे भजन इथं होतंय ना,
धर्मप्रचारच आहे ना.
कोणत्याही धर्माचा कार्यक्रम करताना वैयक्तिक सुद्धा कार्यक्रम करताना तुम्ही ग्रामपंचायतीची रीतसर परवानगी घेतली नाही.
धर्म प्रचारच आहे हा.
आणि हा कार्यक्रम तुम्ही आज किती दिवस झाले तुम्ही इथे येऊन थांबलेत गावात पाहुणे, तुम्ही किती दिवस झाले?
दहा मिनिटांनी फोन करतो, थांबा जरा. दहा मिनिटांनी फोन करतो.
नाही नाही इथे स्थायिक आपलं स्थायिक नाही म्हणत मी. तुम्ही जे कार्यक्रम घ्यायला आले किती दिवस थांबले तिथे येऊन? चार पाच दिवस झाले इथं आलेत ना तुम्ही?
आता आम्ही काल आलो ना, काल आलो.
दोन हा आणि काल आले दोन.
काल आले का?
बरं, तुम्ही बाहेर गावावरून इथे आता कोणत्याही ग- गावात माहिती देत नाही. पहिली गोष्ट पोलीस पाटील या नात्याने मी सांगतो, तुम्ही मला सांगत नाही का बाहेरचं पाहुणा कशासाठी आले, कोणत्या हेतून आले, ही पूर्ण म- मला माहिती भेटलेली नाही. हा एक. आणि तुम्ही प्रसार करतात उ- उ- इथे येऊन, म्हणजे चुकीची गोष्ट आहे.
बरोबर, तुमचं बरोबर.
मग तुम्हाला जर करायचं होतं कार्यक्रम, तुम्ही परवानगी घ्यायची ग्रामपंचायतीची, करायचे
काय कारण
नाही नाही, इथं पेसाला ग्रामसभेची परवानगी लागते.
कार्यक्रम, परवानगी दिली तर.
इथं पेसा क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी चालतच नाही.
इथं ख्रिश्चन करायचं तुम्ही ख्रिश्चनाचा नको दाखवू मला. येशू कोण आहे ते सांग.
नाही नाही थांबा ना. येशू हा देव आहे, देव हा देव आहे येशू,
येशू कोण आहे हे मला सांग. बरोबर का नाही? तो कुठल्या धर्माचा आहे?
धर्माचा नाही तो.
मग कुणाचा आहे?
तो फक्त एक परमेश्वर आहे, तो सगळ्या मनुष्यासाठी आला.
मग येशू ज्या घरात जातो त्या घरातले फोटो कुठं गायब होतात?
प्रत्येक कु- कुणाचे फोटो गायब झाले सांगा ना?
हा, तर त्या घरात त्या गो- ह्याच्यात एकलं त्या घरात फोटो नाहीये.
कुणाचे फोटो गायब झाले? नाही, कुणाचे फोटो गायब नाही झाले.
चल इथं माणिक डोला काय तुला दाखवतो. कातकरी वस्तूवर एकही वस्तूवर तुम्ही फोटो नाही ठेवले.
मी गेलोच, आम्ही गेलो नाही माणिकडोला,
बरं तुम्ही
मग
आम्हाला नाही माहिती, आम्ही नाही गेलो.
माणिक डोह इकडं तिकडं कुठंच नाही, ते फक्त इथं येतात आमच्या.
आता दुसरे बरं एक सांगा.
मला माहिती आहे सगळं कोण कुठं जातंय ते. साहेब, पोलिसांना फोन करून बोलून घ्या.
ते तुम्ही सुद्धा या अ, कालच्या ठिकाणी व- हजर होतात, नक्की काय घडलं त्या ठिकाणी?
काल अ, असा प्रकार घडला की मला काही ग्रामस्थांचा कॉल आला की तिथे एक भजन चालू आहे ख्रिश्चन धर्माचं आणि धर्म प्रसाराचा कार्यक्रम चालू आहे, ही याबाबत मला माहिती मिळाली. मी त्यानुसार सरपंच यांना कॉल करून प्रत्यक्ष अ, खरंच धर्म परिवर्तनाचा कार्यक्रम होतो की अंधश्रद्धा आहे याच्यासाठी आम्ही चौकशीसाठी चार पाच ग्रामस्थ आणि सरपंच गेले असता तिथं असे आढळून आले की त्या लोकांना आम्ही विचारले की नेमकं तुम्ही या हा प्रकार काय चालू आहे, तर ते बोलले की आम आमचा येशू जर प्रार्थना तुम्ही जर केली तर त्यामध्ये तुम्हाला सर्व सुख शांती समृद्धी लाभेल. ज्यांना कोणाला मुले बाळे होत नसेल त्यांना मुले बाळे होतात, कोणाची जनावरे जर गाभण राहत नसेल तर ती गाभण होतात आणि कोणाला पैसा नसेल तो पैसा सगळं मिळ सुख समृद्धी मिळते आणि आजार पण दूर होतात, काही डॉक्टरांची पण आवश्यकता नाही असे ते लोक सांगू लागले. यामुळे त्यांनी आमच्या आदिवासी भागामध्ये अंधश्रद्धा पसरवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे मी याबाबत पोलीस स्टेशनला कळवले असता त्यांना पोलीस स्टेशन इथे हजर करण्यास सांगितले व त्याप्रमाणे आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन हजर केलेलं आहे आणि त्याबाबत तक्रार पण आम्ही पोलीस स्टेशनला केलेलं आहे. पुढील चौकशी ठाणे अंमलदार करत आहेत.
पण साहेब नमस्कार.
नमस्कार.
काल अ, उसरान गावामध्ये जो प्रकार घडला, अंधश्रद्धेचा जो प्रकार घडला, त्या प्रत्यक्ष स्थळावर तुम्ही उप अवेलेबल होते, तर नक्की काय घडलं थोडक्यात माहिती सांगा.
हां हां हो. आता आम्ही गेल्याच्या नंतर म्हणजे थोडक्यात पा उसरांज गावचे पोलीस पाटील, मला त्यांचा फोन आला, म्हणले आमच्या गावामध्ये असा असा प्रकार चालू आहे. आम्ही त्या ठिकाणी गेलो. आता त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर प्रार्थना वगैरे चालू होती, बरीचशी माणसं होती आणि अजूनही माणसं या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी येत आहेत.
देवळ्यावरून येत आहेत, काही खडकवाडी इतर गावातून येतात. परंतु आम्ही ज्यावेळेला गेलो त्यावेळेला थोडीशी माणसं त्या ठिकाणी होती आणि त्यांची जी प्रार्थना चालू होती आणि प्रार्थना चालू असल्याच्या नंतर आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुम्ही ही प्रार्थना करताय, याच्यातून तुम्हाला काय भेटतंय? तर ते काही लोकांनी सांगितलं की बा आमचा आजार बरे होतात, हे क आम्हाला काहींना मुळं बाळ होत नाहीत, तर ते इथून फरक आम्हाला पडलेला आहे, अशा प्रकारची त्यांनी उत्तरं आम्हाला दिली. पण मग कसं आहे, पाटलांनी त्यांना जाब विचारला की बाबा तुम्ही जर असं करत असेल तर मग दवाखान्याचा काय उपयोग आहे, डॉक्टरचा काय उपयोग आहे? तर त्यांची आम्हाला उत्तरं अशी आली की बा आम्ही आमच्या पद्धतीने करतोय, तुमच्या याच्यामध्ये काय संबंध आहे? तर मग अशा प्रकारचे संबंध नाही म्हणजे असं म्हणता येणार नाही, कारण आपली ही ग्र ग्रामपंचायत जी आहे ही पेसा ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी कुठल्याही इतर जातीचा धर्माचा कार्यक्रम जर करायचा असेल तर ग्रामपंचायतीची परवानगी घेणं आवश्यक आहे. तर असं कुठल्याही प्रकारची परवानगी या लोकांनी घेतली नव्हती आणि या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी चालवला होता. आज आम्ही तर काल गेलो, परंतु हा कार्यक्रम तीन ते चार महिने झाले याआधीच त्या ठिकाणी चालू होता. अतिशय गुप्त पद्धतीनं हे लोक हे कार्यक्रम असा पद्धतीचा करत होते. आणि दुसरा विषय असा का बोडी ज्या तरुण मंडळाचा त्या ठिकाणी सहभाग कमी होता, परंतु जी भोळी बाबडी समाज आहे, आदिवासी समाज आपला, तर त्यातली जी अडाणी लोकं तर ती जास्त करून त्या ठिकाणी होती. तर त्यांचा असं समज होता माझा आजार बरा झाला, माझं हे झालं ते झालं, अशा प्रकारची त्यांनी आम्हाला सांगितलं.
मग या गोष्टी थांबवण्यासाठी आपण अ, काय उपाययोजना केली?
हां, आम्ही पोलीस स्टेशनला त्यांना हजर केलेलं आहे. जे पाच लोकं जांबूतवरून आली होती शिरूर तालुक्यातनं, त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला हजर केलं. पोलीस पोलीस स्टेशनला आम्ही लेखी निवेदन तसं दिलेलं आहे. आणि अजूनही या पुढची कारवाई आम्ही ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व आमचे कर्मचारी असतील, यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं अजून निवेदन देऊन टाकणार आहे. आणि साहेब, या निमित्तानं मी इथून पुढे एकच न आव्हान सर्व सरपंच असतील किंवा सर्व ग्र गावचे ग्रामस्थ असतील या सर्वांना करतो की आज या ठिकाणी आपला आदिवासी समाज बऱ्याचशा प्रमाणात ते भोळा बाबडा समाज आहे. लोक येतात, फसवतात त्यांच्या जाळ्यामध्ये आणि कसं आहे की त्यांना त्यांच्या मनामध्ये बिंबवलं जातं की तुमच्या देवाची प्रार्थना केल्याने काही होत नाही, आमच्या देवाची प्रार्थना करा की कारण आमच्या देवाची प्रार्थना केली तर तुमचे सगळे आजार वगैरे बरं होतील, तुम्हाला सुखशांती लागेल, सगळ्या गोष्टी तुमचं व्यवस्थित चालेल, अशा प्रकारचं त्यांच्या डोक्यामध्ये बिंबवलं जातं. तर मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करेल की असा प्रकार जर कुठेही घडू नये. आज ही पहिली, आज खरं तर हे घडलं ही प्र पहिली स्टेप होती, त्यांची पहिली पायरी होती. आणि जर हे जर असंच वाढत राहिलं तर अनेक लोक या टी ज- जाळ्यात अडकले जातील, अनेक लोक या ठिकाणी येतील आणि सर्व समाजात बऱ्याचशा प्रमाणात ख्रिश्चन लोक दिसायला लागतील. अशा प्रकारचा हो अशा प्रकारचा समाज होऊ नये म्हणून मी हे सर्व सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, सर्व गावचे यांना आवाहन करतो की असा प्रकार जर कुठं घडत असेल तर कृपया त्याचा चौकशी करा आणि सरळ पोलिसांना कळवा.